ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. ओबीसी समाजाचे कळमनुरी शहरात रास्ता रोको आंदोलन. महाराष्ट्रातील साठ टक्के ओबीसीच्या शिक्षण, नोकरी, राजकीय सत्तावीस टक्के आरक्षणाचे रक्षण होण्यासाठी महाराष्ट्र सरकारने असंवादी संवैधानिकरित्या काढलेली सगळे सोयरे अधिसूचना रद्द करावी आणि न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीने शिफारस केलेल्या बोगस चोपन्न लाख नोंदी रद्द कराव्यात या मागणीसाठी राज्य मागासवर्ग आयोगाचे माजी सदस्य ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी वडगोद्री, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे प्राणांकित उपोषण प्राण जाईपर्यंत उपोषण मागील दहा दिवसापासून चालू केले आहे. प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी अन्न, पाणी व औषधोपचाराचा त्याग केला आहे. महाराष्ट्र सरकारने मागण्या मान्य न केल्याने त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी कळमनुरी उपविभागीय कार्यालयावर बावीस जून रोजी दुपारी एक वाजेपासून सुमारे अर्धा तास तीव्र निदर्शन आंदोलन करीत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले व उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर ओबीसी समाजाच्या वतीने सरकारने काढलेली सगळे सोयऱ्याच्या बाब बाबतची अधिसूचना फाडून सरकारचा निषेध व्यक्त केला. ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आणि मागण्या त्वरित मान्य कराव्यात यासाठी वीस जून गुरुवार रोजी कळमनुरी तालुक्यातील ओबीसी समाजाच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उपविभागीय अधिकारी क्रांती डोंबे यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले होते. महाराष्ट्र सरकारने ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या मागण्या मान्य नाही केल्या तर संपूर्ण कळमनुरी तालुक्यात आंदोलन करणार असल्याचा इशाराही देण्यात आला होता. कळमनुरी शहरातील अमर गाबणे या तरुणाने मागील तीन दिवसापासून उपविभागीय कार्यालय कळमनुरी येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आमरण आमरण उपोषण चालू केले असून बावीस जून रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास हिंगोली नांदेड राष्ट्रीय महामार्गावर सुमारे अर्धा तास रास्ता रोको आंदोलन केले व उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर ओबीसी समाजाच्या वतीने सरकारने काढलेल्या सगळे सोयऱ्याच्या बाबतची अधिसूचना फाडून सरकारचा निषेध व्यक्त केला.
यावेळी ॲडव्होकेट रवी शिंदे, अशोक करे, दिनकर कोकरे, शिवम नाईक, किशन कोकरे, गजानन शिंदे, बबन गोरे, विश्वजित गाबणे, पुंडलिक गाबणे, साहेबराव मस्के, केशवराव मस्के, रवी यादव, शिवप्रसाद मस्के, सुवर्णा गाबणे, रंजना गाबणे, छाया गाबणे, अंजना राऊत, राधा मोरे यांच्यासह ओबीसी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. दरम्यान ओबीसी बांधवांनी यावेळी विविध मागण्यांचे निवेदन उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठविण्यात आले. या निवेदनावर ॲडव्होकेट रवी शिंदे, सभापती मारोतराव खांडेकर, दिनकर कोकरे, विठ्ठलराव गाबणे, अशोकराव करे, केशवराव मस्के, प्रदीप नाईक, शरद सुरशे, पुंजाराव वाघमारे, प्राध्यापक गजानन थोरात आसोलेकर, केशव मस्के, प्रमोद वडकुते, किशन कोकरे, सतीश तांबारे, सतीश लकडे, प्रकाश गिराम, गजानन फकीरा मोरे, साहेबराव मस्के, मारुती मोहळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. या आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस अधीक्षक मारुती थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मोहन भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर बसवंते, पोलीस उपनिरीक्षक संतोष इंगळे, जमादार दादासाहेब कांबळे, लक्ष्मीकांत माकणे, सतीश शेळके, गजानन होळकर, संजय राठोड यांच्यासह दंगा काबू नियंत्रक पथक यांनी आंदोलनस्थळी चोख बंदोबस्त ठेवला होता. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.